Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की कृष्णा जी आहे ती घरामध्ये आटोपून बसलेली असते, तर बंब्या जो आहे तो खिडकीमधून बघतो आणि भक्तीला सांगतो की भक्ती बघ, सर्व पाहुणे आलेत बाहेर. तेव्हा आता भक्ती जी आहे ती इकडे ह्या कृष्णाजवळ येते आणि कृष्णाला बोलते की कृष्णा, अगं गुरुजींनी तुला बोलावलंय, चल. तेव्हा आता कृष्णा ही भक्तीला बोलते की भावा, पूजेला लग्नासाठी बोलून घे ना घरी, तिला सांग लग्नाला येस तू, हळदीला जरी आली नाही तरी चालेल, परंतु लग्नाला तरी नक्की ये. तेव्हा भक्ती बोलते की ती येणार नाही, जाऊ दे. तर कृष्णा बोलते की पूजाला एक कॉल करून सांग की एकदा लग्न झाल्यावर माझा चेहरा तुला इथे दिसणार नाही, तू कॉल कर एकदा पूजाला, असंही भक्तीला ही आपली कृष्णा सांगत असते. आणि ही गौतमी जी आहे ती आता रूममध्ये असते. तेव्हा भक्तीचा कॉल जो आहे तो ह्या गौतमीला येतो आणि गौतमी बोलते की हिचा कॉल कशासाठी आलाय मला. आता गौतमी लगेच भक्तीला बोलते की बोल ना ताई. तेव्हा भक्ती बोलते की अगं आपल्या कृष्णाची आज हळद आहे, उद्या लग्न आहे, तू येशील का लग्नाला? तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की हे बघ, मी आईला क्लिअरली सांगितलं की त्या भिकारड्या मुलीचा आणि माझा काही संबंध नाही आहे, त्यामुळे तिचं लग्न होऊ दे, कुठल्या राजाची राणी जरी झाली तरी मला काहीच गरज नाही तिची, असं पण इकडे गौतमी ही भक्तीला बोलत असते आणि पुन्हा तिच्याबद्दल सांगण्यासाठी कॉल करायचा नाही असंही गौतमी ही भक्तीला बोलत असते. तर आता भक्ती लगेच खूप टेन्शनमध्ये येते. गौतमी तो फोन कट करते आणि मोबाईल खाली टाकून देते. आता कृष्णाजवळ बसलेले तेव्हा भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की तुला काय सांगितलं होतं की ती नीट बोलणार नाही म्हणून. तेव्हा बंब्या बोलतो की अगं तुम्ही दुष्यंतराव आणि तू कृष्णा भटूक बाबांचा खरा पर्दाफाश करण्यासाठी तुम्ही जेव्हा नवरा बायको बनले होते ना, तेव्हा मला तर वाटलं होतं की तू खरोखर त्या दुष्यंतरावाशीच लग्न करावं कृष्णा, असं पण इकडे बंब्या जो आहे तो या कृष्णाला बोलत असतो. दुष्यंतराव खरोखर खूप चांगले आहेत असं पण बंब्या बोलत असतो. तेव्हा कृष्णा जी आहे ती बंब्याला बोलते की बंब्या काही बोलू नको. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती थोडीशी विचार करत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो एका खूप मोठ्या लिंबाच्या झाडाखाली बसलेला असतो आणि त्याला गौतमीचं सत्य सर्व आठवत असतं. आता घरी गेल्यानंतर आईला काय सांगायचं आणि काय बोलायचं असा प्रश्न या दुष्यंतला पडलेला असतो आणि तो त्याच विचारामध्ये असतो आणि तोच विचार करत बसलेला असतो. आपण ह्या गौतमीला कशा प्रकारे प्रपोज केलं आणि तिला आपण सोन्याचं ब्रेसलेट जे आहे ते सुद्धा अगदी प्रेमाने दिलं, हे सुद्धा सर्व आता ह्या दुष्यंतला आठवत आहे. आपण आईला काय सांगितलं की गौतमीच माझं फ्युचर आहे, मी गौतमीशिवाय नाही जगू शकत आणि गौतमीवर जर माझं एवढं प्रेम होतं तिने मला कशासाठी एवढा धोका दिला असा प्रश्न या दुष्यंतला पडलेला असतो. बायजाबाई या दुष्यंतला बोललेली असते की एकदा तू माझ्या सुनेला घरी घेऊन ये, मग मी तिची खाना नारळाने ओटी भरेल. हे सुद्धा सर्व दुष्यंतला आठवू लागतं. आणि आपण जेव्हा त्या गौतमीच्या फ्लॅटवर गेलो तेव्हा तिथे काय काय समोर दृश्य दिसलं हे सुद्धा दुष्यंतला आठवतं. आता दुष्यंतची गाडी एका साईडला उभी असते आणि हा दुष्यंत झाडाखाली जाऊन बसलेला असतो. मंदिरात गेल्यानंतर सुद्धा आपली ही कृष्णा जी आहे तिने आपल्याला काय सांगितलं हे सर्व सुद्धा आता दुष्यंतला आठवतं. त्यानंतर इकडे जयकांतचे मित्र जे आहेत ते सर्व या लग्नाच्या ठिकाणी सर्वजण डान्स करत असतात आणि खूप ड्रिंक करत असतात. दुष्यंतसुद्धा अगदी त्यांच्याबरोबर डान्स करत असतो. तर दुष्यंत त्या मित्रांना बोलतो की आता आपल्याला ही पार्टी जी करायची आहे ना ती अति प्रचंड वेगाने करायची, असं म्हणत तो गाडीवरती जाऊन बसतो आणि तिथे सुद्धा बसता बसता डान्स करत असतो. त्यावेळेस आता जयकांत जो आहे जयकांत खूप डान्स करत असतो आणि जयकांतचे मित्रसुद्धा खूप डान्स करत असतात आणि ड्रिंक पण करत असतात. आढळराव जे आहेत ते जयकांतच्या एका मित्राला कॉल करतात आणि बोलतात की एक सोंग तिकडं आलं का? तेव्हा हा मित्र बोलतो की हो आलाय तो इकडे. तेव्हा आढळराव बोलतात की फोन चालू राहू दे, मी तुला मध्ये मध्ये कॉल करेल. तेवढ्यामध्ये इकडे आढळराव फोन ठेवतात. तर हा व्यक्ती जो आहे तो इकडे पटकन या मित्रांमध्ये जाऊन पुन्हा डान्स करत असतो. आढळरावांनी या मित्राला मोबाईल जो आहे तो चालूच ठेवायचा सांगितलेला असतो आणि त्याने तो तसाच मोबाईल ऑन करून खिशात ठेवलेला असतो आणि अगदी पार्टी कशी चालली आहे हे आढळरावांना तिकडे समजत असतं. हा व्यक्ती जो आहे आढळरावांनी या मुलाला जो काही कॉल चालू ठेवण्यासाठी सांगितलेला असतो तो एका ग्लासमध्ये थोडीशी ड्रिंक ओततो आणि त्यामध्ये कसली तरी पावडर टाकत असतो. आणि हे सर्व आता हा जयकांत जो आहे तो बसल्या जागेवर बघतो आणि लगेच बोलतो की काय रे, काय करतोस तिकडे पोपटा? आता आढळराव सर्व काही त्या जयकांतचं बोलणं ऐकत असतात आणि हा मुलगा तो खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे हा दुष्यंत जो आहे तो मोबाईल हातामध्ये घेऊन बसलेला असतो. त्यानंतर इकडे गौतमीचा एक SMS जो आहे तो दुष्यंतच्या मोबाईलवर आलेला असतो. Hi D, good morning, I love you, कुठे आहेस तू, माय कॉल, असं या गौतमीचा SMS जो आहे तो या दुष्यंतला पडलेला असतो. दुष्यंत तो मेसेज वाचतो आणि खूप चिडतो ह्या गौतमीवर. त्याला कळून चुकलेलं असतं की गौतमीने आपल्याला एवढा धोका दिलाय आणि वरून आपल्याशी खोटं बोलण्याचा सर्व प्रयत्न करते, हे सुद्धा सर्व दुष्यंतसमोर आलेलं असतं. दुसरीकडे आता इकडे सावित्रीच्या घराच्या समोर लग्नाची जी काही तयारी आहे ती सुरू झालेली असते. अगदी बायका तिथे छान तयार होऊन आलेल्या असतात. सावित्री त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. सावित्री आता कृष्णाला आवाज देत असते. सावित्री बोलते की आवरलं की नाही कृष्णा, चल पटकन बाहेर. तर दुसरीकडे आता मैनावती काकी ज्या आहेत त्या भटजींना बोलतात की हळद आम्हाला उष्टी हळद घेऊन जायची आहे तिकडे. दुसरीकडे बायजाबाई जी आहे ती इकडे साईडला येते आणि कॉल करते आणि इकडे ही बायजाबाई कॉलवर बोलत असते आणि सावित्री आता बोलते की अहो आमची इकडे तयारी झाली, तुमच्या तिकडे काय सुरू आहे, असं सावित्री ही बायजाबाईंना बोलते.
त्यानंतर सावित्री ही बायजाबाईंना बोलते की अहो विहीनबाई बोला ना. तर इकडे बायजाबाई बोलते की कसलं विहीनबाई? तेव्हा सावित्री बोलते की अहो मग आता आपलं विहीनबाईचंच नातं झालं ना. तर बायजाबाई बोलतात की आता जयकांची जी काही उष्टी हळद आहे ती पाठवलेली आहे, अगदी कृष्णाला ती हळद लावून टाका आणि आमची धाकली सूनबाई सोन्याहून पिवळी दिसली पाहिजे अशी हळद लावा, उष्टी हळद लावून टाका असं पण इकडे ही बायजाबाई सावित्रीला बोलते. सावित्री बोलते की येऊ द्या फक्त उष्टी हळद इकडे, माखून टाकते आमच्या कृष्णाला असं पण सावित्री बायजाबाईंना बोलत असते. बायजाबाई जी आहे ती या ईश्वरीकडे ही जयकांची उष्टी हळद जी आहे ती कृष्णाच्या घरी पोच करण्यासाठी सांगते. तेव्हा हा मुलगा बोलतो की ठीक आहे जातो मी घेऊन. आणि हा व्यक्ती जो आहे तो ती हळद घेऊन तिकडे कृष्णाच्या घरी जातो. इकडे बायजाबाई ज्या आहे त्या आता एकट्याच विचार करत असतात. कृष्णाही घरात बसलेली असते. त्यानंतर भक्ती ही या बंब्याला बोलते की तू स्वातीला चारा दे. तर बंब्या ठीक आहे असे बोलतो. तेवढ्या सावित्री घरात येते आणि सावित्री कृष्णाला बोलते की चल ग, तुझी वाट बघतात सर्वजण, नवऱ्या मुलाची उष्टी हळद जी आहे ती निघालेली आहे, तुला लावावी लागेल ती, आणि तुझ्या अंगाला अजून तर हळद पण लागली नाही असं पण ही सावित्री जी आहे ती कृष्णाला बोलते. आणि ही सावित्री आता कृष्णाला जेव्हा बोलते तेव्हा कृष्णा बोलते की आई मला नाही हे लग्न करायचं, जयकांची उष्टी हळद नको, मला नाही लावून घ्यायची असं पण कृष्णाची आई ती सावित्रीला बोलते. तर सावित्री खूप टेन्शनमध्ये येते. कृष्णा बोलते की मला नाही यायचं बाहेर, मला ती उष्टी हळद नाही लावायची त्या जयकांची असं पण ही कृष्णा ह्या सावित्रीला बोलत असते. सावित्री बोलते की मी बघतेच तू कशी हळद लावत नाही जयकांची उष्टी, आता तू नाटकं करायची नाही, गुपचूप बाहेर यायचं आणि हळद लावून घ्यायची असं पण सावित्री ही कृष्णाला बोलते. तेव्हा सावित्रीलाही कृष्णा बोलते की नाही आई, मला नाही उष्टी हळद लावायची त्या जयकांची. तेव्हा इकडे सावित्री बोलते की एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, उठ आणि चल पटकन असं पण ही सावित्री ही कृष्णाला बोलते आणि तिला जबरदस्तीने तिचा हात धरते आणि तिला बाहेर ओढून घेऊन जाते. दुष्यंत जो आहे तो आता गाडीमध्ये बसून इकडे घराकडे निघालेला असतो. त्याला गौतमीची खूप चीड येत असते. ती कृष्णाला सर्व बायकांसमोर घेऊन येते आणि बोलते की तिला थोडासा आटोपायला वेळ लागला आणि आता पाटावरती ही सावित्री जबरदस्तीने त्या कृष्णाला बसवते. भक्ती तिच्या जवळ बसते. आता कृष्णा जी आहे, कृष्णा अगदी नाराज होऊन त्या पाटावरती बसलेली असते. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात, ती खूप रडत असते, परंतु आता आईसमोर नाईलाज असतो. दुसरीकडे ह्या जयकांचे मित्र जे आहेत ते गाडीवर हळद उष्टी घेऊन इकडे ह्या कृष्णाच्या घराकडे आलेले असतात. सावित्री बोलते की एवढा वेळ लागले की उष्टी हळद आणायला, बायजाबाईंचा कॉल येऊन तर बराच वेळ झाला, इतक्या वेळात उष्टी हळद यायलाच हवी होती असं पण सावित्री बोलत असते.
सावित्री गौतमीला कॉल करते आणि बोलते की अगं ही पांढऱ्या पायाची कार्टीची आई नाही, ही सोन्याची अंड देणारी आहे. तेव्हा गौतमी बोलते की अगं ती मुलगी लग्न झाल्यावर खरंच तुझ्या घरी सोन्याची अंडी पाठवेल का? तेव्हा सावित्री बोलते की हो गौतमी, अगं 100% खात्री आहे मला, बघ तू काय होतं ते. असं पण इकडे ही सावित्री गौतमीला बोलत असते. कृष्णा म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडीच आहे. आता फक्त आपला फायदा बघायचा, जिथे फायदा असतो तिथेच कायदा असतो, असं पण ही सावित्री या पूजाला बोलत असते. तर पूजा खूप खुश होते. कृष्णाची आई ती पाटावरती बसलेली असते, ती खूप नाराज असते. आता कृष्णाला आपल्या बाबांची आठवण आलेली असते. भैरूशेठ काय बोललेले असतात हे सुद्धा कृष्णाला सर्व आठवतं. आता भक्तीची आई ती कृष्णाच्या कपाळीची मुंडावळ्या आहेत त्या बांधत असते. तेव्हा तिला सर्व बाबांचं बोलणं आठवतं आणि त्या जयकांतने आत्तापर्यंत कशा प्रकारे आपल्याला त्रास दिला आणि आता तर आपल्याला त्याच्याशी लग्न करावं लागतंय हे ऐकून आता हे आपल्या कृष्णाला खूपच वाईट वाटतं. कृष्णाच्या हातामध्ये ते हळकतं सुद्धा बांधलेलं असतं आणि कृष्णा जी आहे ती आता हात जोडते आणि देवी आईला बोलते की देवी आई, जर मी तुझ्यापासून मनापासून भक्ती केली असेल तर त्या जयकांतच्या उष्टी अंगाची हळद जी आहे ती माझ्या अंगाला लागणार नाही, असं पण इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती देवी आईसमोर प्रार्थना करत असते आणि बोलते की देवी आई माझी एवढी प्रार्थना ऐक, फक्त एवढीच माझी मनापासून प्रार्थना तुझ्याकडे, असं पण कृष्णाई देवी आईकडे प्रार्थना करते. दुष्यंत जो आहे तो गाडी चालवत असतो आणि त्याला या पूजाचं म्हणजे गौतमीचं खूपच टेन्शन असतं. ह्या बायजाबाईची घरातील जी नोकर असतात ती ही जयकांतची उष्टी हळद जी आहे ती घेऊन चाललेली असतात. दुष्यंतसुद्धा गाडी चालवत असतो आणि तेवढ्यामध्ये दुष्यंत आणि ही व्यक्ती यांच्या गाडींचा ॲक्सिडेंट होतो. जी काही हळद असते ती हळद साईडला जाऊन पडते आणि सगळी हळद सांडते. देवी आईचाच हा एक चमत्कार घडून आलेला असतो आणि कृष्णाचं जे काही म्हणणं आहे ते देवी मातेने ऐकलेलं असतं. सर्व हळद ती खाली सांडलेली असते. आता दुष्यंत गाडीमधून बघतो तर ती हळद पूर्णपणे सांडलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.